हे बघा आकाश दादा, दिवसाला काढा तुम्ही चार चार पाच पाच लिटर.
क्या बात आहे मित्रांनो.
एक नंबर शेळ्या आहेत एकदम ताज्या जनलेल्या आहेत आपण. हे बघा
हे बघा मित्रांनो दुधाच्या मशीनी, या कासी एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. भरपूर दिवसापासून तुम्हाला अशा शेळ्या दिसल्या नसतील, आज तुम्हाला या शेळ्या बघायला भेटताय मित्रांनो.
या ताज्या जनलेल्या शेळ्या आहेत या.
संतोष अण्णा आगोने यांची गाडी आलेली मित्रांनो आणि गाडीमधल्या ही सकाळी झालेली घाण बघा तिला लागलेली आहे.
हे बघा, ही आता सकाळी जनलेली शेळी. हे बघा
कासी बघा, सडा बघा, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, एकच नंबर शेळ्या.
शेळ्या म्हणजे एक नंबर क्वालिटीच्या येतील.
हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा, एकच नंबर. खाली कासी बघा, काशीवरनं अंदाज लावा की शेळीला दूध किती असणार आहे मित्रांनो.
बघा कास एकदम म्हणजे हा.
ही पण बघा इकडची, क्या बात आहे, वल्ली झाली मित्रांनो.
हे बघा, ही पण ताजी जनलेली.
ही पण चालू झालेली घाण बघा तिला लागलेली. त्याच्यानंतर ही पण बघा मित्रांनो.
बघा एकदम एक नंबर काशी नरम.
आता या दहा शेळ्या मित्रांनो त्यांनी सौदा झाल्यानंतर या दहा शेळ्या त्यांच्या जनलेल्या आहेत. दहा शेळ्या जनल्या सौदा झाल्यानंतर म्हणून त्यांना प्रत्येक शेळीचे दोन दोन बच्चे त्यांना भेटलेले आहेत. तर घरी त्यांच्या जवळपास एकोणीस वीस बच्चे आहेत मित्रांनो. आता शेळी तुम्हाला एक एक सोडून दाखवणार आहे. जी शेळी चालू जनलेली ही शेळीला म्हणजे जवळपास आठ दहा दिवस थोडं दूध कमी असतं, कारण की चीक असल्या कारणाने. नंतर ती शेळी दुधाला जास्त उतरत असते. जसं की तुम्ही इकडच्या शेळ्या पाहताय या शेळ्यांसारखे मित्रांनो.
आता बघा तुम्ही आजच ताज्या जाणलेल्या शेळ्या तरी
ही बघा शेळी, हिला बघा, हिला देखील घाण आहे, बघून घ्या, खूप घाण लागलेली. आणि कास बघा एक
त्यांचे पिल्ले बघून तुम्हाला कळून जाईल की किती दिवस झाले बा तिला जणून आज.
बरोबर डायरेक्ट जर्शी गायची कास आहे मित्रांनो. अं, सागर दादा थोडं सोडून सोडून दाखवा मला एक एक शेळी. आता माप वगैरे दाखवा आपण, शिंग पगडी दाखवू, त्याच्यानंतर चेहरापट्टी दाखवू आपण मित्रांनो. अशा शेळ्या तुम्हाला जवळपास आता मागील तीन महिन्यापासून बघायला भेटल्या नसेल, ज्या काशी तुम्हाला आता बघायला भेटताय. तुम्ही ज्या मागच्या वर्षी पाहिलंय. आता हे बघा चेहरापट्टी, आता ही गोंडी शेळी आहे, दुसऱ्या तिसऱ्या वेता शेळी आहे मित्रांनो.
एकदम म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेताची
कास बघा,
कास म्हणजे एकदम एकच नंबर,
हे बघा, हे बघा कास, जबरदस्त क्वालिटी,
एकदम पोळीसारखा नरम कास आहे एकदम.
क्या बात आहे.
आणि काढायला का ही शेळी दूधच काढ, कारण ते कासावरनच कळतंय आपल्याला.
बरोबर, कासावरच करतो मित्रांनो शेळीमध्ये दूध किती असं. चला याच्यानंतर हे बघा ला.
आणि माप पण एकदम हाईट लेंथ बघा तुम्ही शेळीची.
आता बरेच जण म्हणता मित्रांनो की कलरमध्ये घेतली म्हणजे काटवाडी किंवा काटवाडीमध्ये टक्केवारी कमी, असं काही नाही मित्रांनो, फक्त कलर चेंज असतो बऱ्याचदा. तर हिची कास देखील बघा तुम्ही, तिच्यापेक्षा जबरदस्त कास हिचीवाली. ही बघा हिची कास, ही देखील मित्रांनो मोजून तिसऱ्या वेताची शेळी आहे.
हे बघा
पण क्वालिटी बघा, चेहरापट्टी बघा आणि शिंगडी बघा, एकदम नाजूक शिंगडी आहे.
माप बघा शेळीला एवढी.
शिंगडी बघून तुम्हाला अंदाज आला की नाजूक शिंगडी, एकदम छोटी शिंगडी आणि कास मोठी मित्रांनो, एक नंबर कास. त्याच्यानंतर ही इकडे बघा, ही पण बघा मित्रांनो, हिचं आता ही दुसऱ्या वेताची बघ, हो तुटून गेलेलं आहे पण
ही दुसऱ्याच वेताची आहे, फक्त एक शिंग तिचं तुटून गेलेलं आहे. त्याच्यावर या शिंगावरनं आपल्याला कळतंय किती किती वेताची असेल असं.
बरोबर. आणि खाली कास बघा मित्रांनो, कासेवरनं पण समजतं.
हे बघा
हे बघा एकदम नाजूक सड पारंब्या आहे बघा तुम्ही, आणि एकदम नरम आहे बघा, तुमवल्याचा विषयच नाही आहे बघा, तुमवल्याचा विषय नाही, काहीच संबंध नाही बघा, एकदम नरम आहे.
काटा वगैरे लागायचं काहीच टेन्शन नाही.
ताजू जनलेल्या शेळ्या मित्रांनो. लहान बच्चे असल्या कारणाने बच्चे दूध कमी पित आहे म्हणून शेळीना तुम्हाला दूध देखील मस्त चांगलं बघायला भेटा मित्रांनो. बघा तुम्ही मित्रांनो, ह्या शेळीनं एवढं दूध आहे की सुरुवातीचे दोन महिने बच्चं दूध कमी पितं म्हणून नंतर तुम्ही शेळी ते दूध डेऱ्याला देखील लावू शकतात.
हाईट वगैरे सगळ्या गोष्टी एकदम.
सुरुवातीला एवढं दूध असतं. हे बघा कास मित्रांनो, हिला म्हणतात शेळी. सकाळी जनली काही मित्रांनो,
दोन किलो
ही ओरिजिनल भावनगरची क्वालिटी.
क्या बात आहे मित्रांनो. मित्रांनो ओरिजिनल भावनगर दंगलची क्वालिटी यांच्यावाली जबरदस्त क्वालिटी.
हे बघा,
हे बघा इकडे, क्या बात आहे मित्रांनो, हे सड बघा, वा जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे बघा,
ही शेळी तुंबवल्यानंतर डोकं बंद पडून जाईल की गाय आहे का शेळी आहे समजणार नाही लोकांना,
बरोबर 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 समजणार नाही बरोबर.
असा कास राहील तिचा.
मित्रांनो अशा एवढे कास तुम्हाला कुठल्याही जातीच्या शेळीच्या बघायला भेटणार नाही आणि एवढं दूध तुम्हाला कुठल्याही शेळीच्या याच्यात बघायला भेटणार नाही. तुम्ही कुठेही जा मित्रांनो, क्वालिटी जास्त मित्रांनो.
क्वालिटी क्वालिटी विकली जाते कुठे पण.
काठवाड दंगलची, भावनगर दंगलची शेळी मित्रांनो ही.
गाई दुसरा बिलवाड
हे बघा, क्या बात आहे मित्रांनो. दुसऱ्या जाऊ पाहिजे पाठ फक्त बघा, पाठ बघा मित्रांनो,
डोकी भले नरम एकदम.
कलर क्वालिटी सगळ्या गोष्टी
मूर्ती छोटी कीर्ती बघा तिचीवाली पाठ आहे फक्त. अजून तिचं हाईट लेंथ सगळ्या गोष्टी वाढतील मित्रांनो तिसऱ्या चौथ्यामध्ये. तर ह्या ज्या तुम्हाला दाखवल्या दहा शेळ्या, या त्यांच्या जनलेल्या शेळ्या म्हणजे ह्या शेळ्या संपूर्ण तोलावरच्या होत्या. ही जी गाडी त्यांची पहिली गाडी मित्रांनो, पहिली गाडी त्यांनी एकदम टॉपची गाडी आणलेली आहे. आता याच्या व्यतिरिक्त अजून काही शेळ्या आहेत ज्या गाभणी आहेत, त्या देखील मी तुम्हाला बांधून दाखवतो. आता ह्या ज्या होत्या या त्यांनी तोलावरच्या शेळ्या घेतल्या होत्या, ज्या सौदा दरम्यान किंवा मग आणता आणता किंवा आणल्यानंतर जनलेल्या शेळ्या ज्या तुम्हाला दाखवल्या सगळ्या ताज्या जनलेल्या शेळ्या आहेत. अजून मित्रांनो ह्या शेळींना दहा दिवसानंतर एवढं दूध राहील, कारण की पहिल्या आठ दहा दिवस शेळींना दूध थोडं कमी असतं, त्याच्यानंतर दूध वाढीव असतं, कारण की चिकावर असल्या कारण दूध थोडं कमी असतं.
ते अजून दोन चार आठ दिवसात आपल्याकडच्या वातावरणात मॅच होऊन जातील, त्याच्यानंतर अजून वेगळा प्रभाव होईल शेळीचा दुधाचा.
हां बरोबर बरोबर. आता ही चालू गाडी
हे आता नवीन आले, थकलेलं आहे शेळ्या, त्याच्यामुळे थोडं अजून म्हणजे पाहिजे तसं खाद्य पण खात नाही त्या.
बरोबर, दूध कमी, हां बरोबर बरोबर,
आजच्या दिवस अजून आज उद्यामध्ये सेट होऊन जातील, त्याच्यानंतर शेळी तुम्हाला आठ दिवसानंतर पाहिजे तसा रिझल्ट भेटेल.
हां हां चमक दाखवेल, बरोबर बरोबर. आता मित्रांनो तुम्हाला गाभण शेळ्या बांधून दाखवतो मी दावणीला, आणि ज्या गाभण शेळी बांधून दाखवणार आहे त्या शेळ्या देखील मित्रांनो जनल्यानंतर तशाच रिझल्ट दाखवतील आणि तशाच असतील हे तुम्हाला गाभण शेळ्या बांधून दाखवल्यानंतर सांगतो.
या सर्व तोलावरच्या शेळ्या आहे का एवढ्या आठ दहा दिवसात जनणाऱ्या शेळ्या, आठ दिवसाच्या आत.
हां मित्रांनो, तुम्हाला जनलेल्या शेळ्या तर दाखवल्याच, पण आता मी तुम्हाला गाभणी शेळ्या आणि जशा त्या शेळ्या दिसताय त्याच ह्या शेळ्या देखील मित्रांनो पुढे तशाच तोलावरती येणार आहेत, झोलावरती येणार आहेत. आणि जी चेहरापट्टी तुम्हाला त्याच्यावर अंदाजा लागेल. मोजून फक्त दुसऱ्या तर तिसऱ्या वेताच्या शेळ्या मित्रांनो, तिसऱ्याच्या कमी पण दुसऱ्याच्या भरपूर दुसऱ्याला बघा, दुसऱ्या तिसऱ्याच्या. तर आता चेहरापट्टी बघा, हाईट लेंथ बघा. आता तुम्हाला मी मागून कासी पण दाखवतो गाभणी शेळींची, काय क्वालिटी गाभणी शेळींची ही तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला आता याच्यातनं देखील मित्रांनो आता ही जी एक शेळी दिसते हे बघा, फुल तोलावरची बघा, तिचं मायांग बघा तुम्ही, खाली काच बघा तुम्ही. ही शेळी मोजून आज किंवा उद्यामध्ये मित्रांनो जनणारी शेळी आहे. तिचा अंगकाठा देखील तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे मी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो काशी वगैरे दाखवतो.
हे बघा आकाश, ही गाभण आहे अजून एवढं म्हणजे आज उद्या जणून जाईल ही शेळी.
बरोबर, आज उद्या जणून जाईल.
या शेळ्यांचे पुढच्या ज्या शेळ्या आहेत या सुद्धा याच्या अशाच लागतील.
हां, अशाच लागतील
हो, याच्यावरून तुम्ही अंदाज लावून घ्या. आता ही गाभण शेळी आहे.
मित्रांनो. ही जशी शेळी लागली ही बसून गेले.
हे बघा, हे बसून गेलंय तिथं, म्हणजे ही शेळी एवढ्या दोन दिवसात जणून जाईल.
बरोबर. आता ही जशी लागली तशा इतर पुढच्या देखील शेळ्या तशा लागतील तोलावर आल्यानंतर. आणि ज्या तुम्हाला दुधाच्या शेळ्या अगोदर दाखवल्या सेम त्याच्यापेक्षा किंवा तशाच देखील मित्रांनो या शेळ्या अजून पुढे लागतील.
हे बघा,
आता हे बघा, आता ही कच्ची थोडी, त्याच्यानंतर ही इकडे बघा,
हे बघा
हे बघा मित्रांनो, ही तर लय जबरदस्त लागेल मित्रांनो अजून.
किती का सोडला जातो याच्यावरून विचार करा तुम्ही किती जमा होतोय तो, म्हणजे ते किती लागेल.
बरोबर, अजून लय जमा, अजून लय लागेल तो. हे बघा मित्रांनो, हा पण तसाच आहे, हा वाद आहे.
हे बघा,
हे बघा मित्रांनो, मोजून दुसऱ्याची पाठ आहे बघा, दुसऱ्या वेतामध्ये बघा कशी लागली, एक नंबर लागली.
हे बघा, एकदम एक नंबर शेळ्या आहे.
बरोबर मित्रांनो, एवढ्या तोलावरच्या शेळ्या तुम्हाला खूप दिवसानंतर बघायला भेटत आहे. ज्या मागाशी तुम्ही काही गाड्या आपल्या पाहिल्या त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्या खाट कच्च्या शेळ्या बघायला भेटल्या असतील, पण ही जी शेळ्या तुम्हाला बघायला भेटते या संपूर्ण डायरेक्ट पक्क्या गाभणा आणि तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे. याच्या व्यतिरिक्त दहा शेळ्या जनलेल्या देखील आहेत. जर कोणाला बच्चे सहित दहा शेळ्या पाहिजे असतील तर दोन दोन बच्चे लावून भेटतील आणि तसं तुम्हाला शेळ्या देखील घेता येतील.
हे बघा,
आता ही बघा, ही पण शेळी बघा.
यांना जास्त दिवस सांभाळायचं काम नाही.
बरोबर,
या म्हणजे तुम्हाला आठ दहा दिवसात यांचा रिझल्ट आहे.
हम्म, बरोबर बरोबर, क्या बात आहे,
बघा,
एक नंबर. सागर भाऊ, आपली कुठली जंगलची खरेदी आपली?
ही भावनगरची क्वालिटी दादा, भावनगर जंगलाची खरेदी आपली.
भावनगरची खरेदी. क्या बात आहे, जबरदस्त कास लागला.
हे बघा, काशी वगैरे म्हणजे एकदम एक नंबर. तुम्हाला अशी काने शेळ्या दिसणार नाही.
यांची चमक बघा. बरोबर बरोबर, लय माल, एक नंबर माल आणला मित्रांनो संतोष अण्णा यांनी.
बघा ही शेळी सुद्धा, बघा तिची क्वालिटी.
बरोबर. आता मित्रांनो तुम्हाला माप केवढं आहे ते तुम्हाला सोडून सोडून एक एक शेळी परत सोडून दाखवतो. तर शेळ्या संपूर्ण बघा. सागर एक एक सोडून दाखवा मला.
मित्रांनो, मोजून दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. माप बघा एक नंबर. चालू गाडीचा माल आहे. आता ही बघ शेळी आता जणून जाईल आज उद्यामध्ये. कास बघा कशी लागली आहे आणि ज्यावेळेस दुधाला उतरेल अजून याच्यापेक्षा डबल लागेल मित्रांनो ती कास दुधावर.
बोलण्याची क्वालिटी आणि माल जी दाखवल त्या क्वालिटीत खूप फरक राहतो.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे बघा तुम्ही शेळी, ही शेळी कशी राहणार आहे.
हे बघा मित्र, बघा मित्रांनो.
कुठं असं म्हणजे एकदम तीळ मात्र सुद्धा असं स- कासात काणी नाही किंवा सडत काणी नाही, एकदम एक नंबर शेळी.
बरोबर बरोबर. एक नंबर माप आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. आता जी क्वालिटी आणली ही क्वालिटी जे मेन सीझन चालतो शेळींचं ती क्वालिटी मित्रांनो यांनी आता ही आणलेली पहिली गाडी.
ही आपली सुरुवातची गाडी असल्यामुळे आपण किंमत टाकूनच शेळ्या घेतल्या आणि त्याच्यामुळे आपल्याला माल एकदम टॉप नंबर टॉप द्यायचा आहे की जवळपास गिऱ्हाईक आपल्याकडे माल बघून आपल्याकडे येईल बा.
हां बरोबर बरोबर बरोबर. अजून दुसरं दोन गिऱ्हाईक देखील तो माल पाहून आलं पाहिजे.
हो,
तर मित्रांनो असं माल वगैरे त्यांनी आणलेला आहे. पूर्ण गाडी ही चालू आणलेली, एकही शेळी वरची दिलेली नाही आहे, वरची किंवा खालची कुठली शेळी दिलेली नाही. संपूर्ण गाडीच्या गाडी मित्रांनो तुम्हाला इथं बघायला भेटते. ही बघा, हा पण बघा मित्रांनो माप, शिंगडी बघा, एक नंबर क्वालिटी बघा. ही कास ही त्याला जबरदस्त लागेल मित्रांनो. अजून कुठं काय चाललं तिची कास बघा, एक नंबर शेळी मित्रांनो.
माप एकदम जोरात आहे शेळीला. म्हणजे
मित्रांनो लांबून येतात तर शेळ्या अशा क्वालिटीचा घ्या, जेणेकरून तुमच्या गावात गेल्यानंतर कोणी म्हटलं तरी पाहिजे की दाम टाकून शेळ्या आणल्या बघ तुम्ही, खरंच एक नंबर शेळ्या आणल्या असं.
तुम्ही पैसे दिले पण वस्तू जशी आणली हे तुम्हाला गिऱ्हाईक जे दुसरे पाहणार राहतील ते सांग.
चार हा ते म्हटले की गावामध्ये झाले पाहिजे चर्चा की आणल्या व शेळ्या यांनी असं.
हा, खरं त्यांनी पैसे गेले यांचे पण माल आणला असं.
बरोबर बरोबर. तर तर मित्रांनो हे बघा शेळ्या वगैरे जबरदस्त क्वालिटी शेळ्या आहेत. ही पण बघा, क्या बात आहे. आता हा जोडा सोडता वाटतं रे. हे बघा जोडा एका घरचा काय सोडला तुम्ही?
हे बघा आकाश भाऊ, एकाच घरच्या एकाच आईच्या
बघा मित्रांनो सेम एका घरचा जोडा मित्रांनो.
दोन एकाच शेळीच्या पाठी या दोघे.
बरोबर बरोबर. जबरदस्त मित्रांनो, माप वगैरे बघा, एकदम क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
क्वालिटी म्हणजे दोनच सांभाळायचे, जास्त नाही सांभाळायचे.
बरोबर, पण म्हशी सांभाळायच्या, क्या बात आहे, मस्त मित्रांनो.
क्वालिटी. हा,
तिसऱ्या होत्या दोघी पण आणि एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
हे बघा दाताचाच कळून जाईल तुम्हाला.
ज्यांनी शेळ्या सांभाळल्या असतील त्याने कशा सांभाळल्या असतील त्याच्यावर अंदाज लावा मित्रांनो तुम्ही.
हे बघा साज दात आहे बघा. बट माल म्हणजे एकदम क्वालिटी येतील ना.
शेळी ओळखताना मित्रांनो आता तिकडचे जे लोक हे चार दात आणि सहा दातावरती पहिल्या किंवा दुसऱ्यामध्ये शेळी लागत असते. दोन दात झाल्याशिवाय ते बोकड सोडत नाही शेळीमध्ये, आणि मग ती शेळी चार दातवरती जनते, सहा दातवरती दुसऱ्या वेतामध्ये असते. हे तुम्हाला बघायला भेटत. शेळी कशी ओळखायची, एक तर सगळ्यात अगोदर तिचे सड पारंब्या बघायच्या, कास बघायची, दुसरी गोष्ट तिचा अंगावरचा जो कपडा आहे तो बघायचा, शिंगडी बघायची. ही ही शेळीची शिंगडी कधी कधी खूप मोठी असते, म्हणून शिंगडी न पाहता तुम्ही कधी कधी तुम्ही कापड बघू शकता, खाली सड पारंब्या बघू शकता, चेहरापट्टी बघू शकता. याच्यावर तुम्हाला समजून जाईल की ही शेळी यंग आहे की नाही असं. जर तुम्हाला पारख नसेल तर एखादी पारखी व्यक्ती तुमच्यासोबत घेऊन या शेळ्या खरेदी करताना.
आता ही बघा, इथं चेहरा पट्टा बघा, एकच नंबर, छोटी शिंगडी, मोजून दुसरं वेत मित्रांनो. बघा अंगावरती चमक बघा, कापड बघा एक नंबर. आणि खाली आता तुम्ही तिचे कास पण बघा मित्रांनो, छोटीशी कास आहे बघा तुम्ही, हे बघा. आता काही काही शेळीला मित्रांनो दूध जास्त असल्या कारणाने तिच्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये जे सळ आहेत हे सळ खूप मोठे होऊन जातात, कारण की दूध जास्त असतं शेळीला, त्याच्यामुळे सळ देखील मोठे होतात.
माप बघा किती केलेलं आहे तिने.
आणि ह्या शेळींना मित्रांनो जे काशी मोठे असतात, कारण असं आहे की शेळींना दूध जास्त असलं म्हणून ते तिकडचे लोक जे आहेत ते दूध धुतात हाताने, त्याच्यामुळे देखील मित्रांनो शेळींचे कासे वगैरे हे मोठे होत असतात. आणि तिकडचे जे लोक हे देखील दुधावरतीच काम करत असतात.
आता हे बघा दुसऱ्या वेताची पाठ आहे, पण तिची हाईट बघा कुठे, कमरा बरोबर शेळी.
बरोबर बरोबर, क्या बात आहे. सोडा सोडा. आणि मित्रांनो खायला एकदम काटक, तिकडे बघू शकता तुम्ही काहीतरी काट्याचं झाड आहे, तिथे एका जागेवर सगळ्या शेळ्या लागलेल्या आहेत. हे शेळी अशी मित्रांनो एकटा व्यक्ती वीस शेळ्या आरामात चारू शकतो अशी शेळी आहे. तर ही पण बघा क्वालिटीच जबरदस्त मोरी शेळी, एक नंबर मित्रांनो, ओरिजिनल काळा कलर एकदम चमक शेळीवरती, रोनक एकदम मित्रांनो.
शेळी म्हणजे एकदम माप बघा तुम्ही. शेळी जेव्हा अजून आपण जेव्हा कातर होईल शेळीला तेव्हा शेळीची क्वालिटी एकदम जोरात राहणार आहे.
हा अजून जोरात राहील.
हे केस आता वाढलेले आहे त्याच्यामुळे ते लोकांना क्वालिटी पाहिजे तशी कळणार नाही, पण जेव्हा शेळीची कातर होईल त्याच्यानंतर
हा नाही एक नंबर कळते तरी अशी दुनियाभर अशी एकदम कडू आली. आता मी पाहतोय, मला समजतंय मित्रांनो, माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं समजते, पण जी शेळीची चेहरापट्टी अंकाट एकदम डबल हड्डीची शेळी मित्रांनो.
तुम्ही प्रत्येक शेळीचे शिंग बघा, एकही तुम्हाला अशी वयस्कर शेळी दिसणार नाही.
बरोबर, नाही नाही,
पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या मध्ये शेळ्या.
बस बस बस. आता तुम्हाला पहिल्याची देखील दावण बांधून दाखवणार आहे. आता ही तुम्हाला फक्त दुसऱ्या तिसऱ्याची दावण तुम्हाला बांधून दाखवली, पहिल्या वेताची देखील दावण बांधून दाखवणार आहे मित्रांनो.
हे बघा ही वरती शेळी.
संपूर्ण जी गाडी आणली ती गाडी एक नंबर बनवून आणली त्यांनी. क्या बात आहे. हिची कास उचकाव थोडी, कास बा
या गाडीत आपल्याला पैसे नाही कमवायचे, आपल्याला फक्त गिराईक खुश राहिलं पाहिजे, गिराईक आलं पाहिजे या हिशोबाने आपण फक्त गिराईकांना माल द्यायचा आपल्याला.
या वळवायचं. बरोबर बरोबर, आलं पाहिजे. बरोबर बरोबर. नाही क्वालिटी खरंच एक नंबर आणली तुम्ही.
हो
हिची कास घ्या थोडी उचका, हिची कास लय भारी वाटली मला.
हे बघा
हे बघा मित्रांनो, का कास एक नंबर मित्रांनो, काहीच काम नाही.
काही काटा वगैरे लागायचं काहीच काम नाही, असे लांबल्याचं सड नाही काही नाही.
बरोबर बरोबर,
वस्तू घेताना असा माल घ्यायचा
माल एक नंबर आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. असा माल घेऊन गेले तुम्ही दहा वर्ष बाजारात येऊ नका, एक नंबर क्वालिटी. पुढे इथून एक काठेवाडी बोकड घ्या, मग त्याच्याकडनंच पुढे उत्पादन घेत चला. एक नंबर क्वालिटी. हे बघा कलरमध्ये तर जबरदस्त आहे, घरासमोर बांधायचं काम आहे मित्रांनो हिला. शिंगडी देखणी बरोबर.
एकदम, म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटी नाही
ही पण बघा मित्रांनो, संतोष अण्णा यांची मित्रांनो सीझनची पहिली गाडी, आणि पहिली गाडी म्हणजे अशी आणली ना, एकच नंबर, डायरेक्ट नाक घेऊन आलं नाक.
पूर्ण, म्हणजे एकशे बडकर एक शेळ्या आलाय त्या गाडीमध्ये.
बरोबर, हिची बी कास घ्या आता.
आता बघा ही शेळी सुद्धा बघा तुम्ही,
बरोबर, हे बघा मित्रांनो, बघा कास बघा मित्रांनो.
बघा शेळीची कास बघा,
अजून मित्रांनो पंधरा दिवसात ही कास अशी लागणार आहे, जबरदस्त लागेल.
तिची शिंग वगैरे सगळं ते बघा तुम्ही एकदम व्हिडिओ मध्ये.
शिंगडी बघा, पंच फेस बघा, पंच फेस बघा, रोमन नस बघा, एक नंबर मित्रांनो. चेहरा पट्टी देखणी आहे.
त्याच्यानंतर इकडे पण जाऊ अजून आता आपण. क्या बात, ही पण सोडली जित्री, हिची कास एक नंबर आहे मित्रांनो. ही पण पंधरा दिवस गेली. सगळ्या शेळ्या मित्रांनो ज्या आपण तुम्हाला दाखवल्या संपूर्ण शेळ्या एका महिन्याच्या आत जणणाऱ्या शेळ्या आहेत. यांची चमक बघा या शेळींची. आता ज्या काही नाही दाखवल्या असतील त्या असतील एक दीड महिना घेतील किंवा एक महिना घेतील अशा पण असतील. पण मग ज्या मी तुम्हाला दाखवल्या सगळ्या एक नंबर शेळ्या, एकही शेळी गाडीत नाही विक- बरोबर.
या डायरेक्ट टोलावरच्या शेळ्या या, म्हणजे एवढ्या आठ पंधरा दिवसात जाणाऱ्या शेळ्या आहेत.
हो हो चमक बघा, चेहरापट्टी बघा, सगळ्या गोष्टी एक नंबर मित्रांनो शेळींचे.
बघा इंची चमक बघा,
यांचे देखील हाईट लेंथ मापच आणलं एक नंबर. क्या बात आहे.
ओरिजिनल भावनगर जंगलची क्वालिटी.
बरोबर मित्रांनो बघा, चालू गाडीत शेळ्या आल्या असल्या कारणाने बघा शेळ्या आराम करताय, थकलेल्या शेळ्या आहेत, पाच दिवसात सरणार नाही अजून मित्रांनो. या शेळ्या एक दोन दिवसात बघा तुम्ही एक नंबर रंग करतील. तर मित्रांनो जर घ्यायचे असेल ना तर मोबाईल नंबर दिलेला आहे मी, सागर भाऊ आगोने, संतोष अण्णा आगोने यांचावाला, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. उद्या या आज संध्याकाळी निघा, तुम्ही केव्हाही निघाले उद्यापर्यंत आले तुम्हाला ही जी क्वालिटी मित्रांनो परत परत अशी क्वालिटी बाजारात येत नाही. तर जर तुम्हाला पाच घ्यायचे असतील तर अजून मित्र कोणी असेल तुमचा मित्र वगैरे त्याला सांगा, असे पाच दहा घ्यायला तुम्ही येऊन जा. म्हणजे मित्रांनो चांगली क्वालिटी असली ना मग तुम्हाला बोलवण्यात देखील मजा येते आणि चांगलं वाटतं की तुम्ही चांगली क्वालिटी घेऊन जा इथून. तर क्वालिटी खरंच एक नंबर शेळींची क्वालिटी आहे. बाकी किमतीचं जे असेल तर किमतीचं तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या, त्यांचा नंबर मी दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही फोनवर बोलू शकता किमतीचं काय आहे काय नाही, कारण की समोर आल्यावर फरक पडतो मित्रांनो. तसं तुम्ही त्यांना फोन करून किमती विचारून घ्यायच्या, काय किमतीत काय नाही तरी.
आणि एक आकाश आकाश दादा, आपण आता कस्टमरचा कॉल आल्यानंतर ते विचारता की ही शेळी काय रेंजची, ती शेळी काय रेंजची.
हां हां हां
आता सांगताना आपण सांगतोय इथून पंचवीस हजार रुपयापर्यंत, एकवीस हजार रुपयापर्यंत, पण गिराईक इथं आल्यानंतर शेळी कोणत्या क्वालिटीची घेत आहे याच्यावर डिपेंड असतं.
हां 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 बरोबर बरोबर.
काही कस्टमर गिर तिथून विचारता आपल्याला की रेंज काय तुमची, मग आपण त्यांना रेंज सांगितल्यानंतर कस्टमरला असं वाटतं की की तुमची रेंज खूप आहे, दुसरे तर सांगता की आमच्याकडे सतरा अठराच भेटेल, पण इथं आल्यानंतर ते शेळी काढण्यावर डिपेंड राहतं ना.
हम्म.
ते कस्टमर इथं आल्यानंतर जी जशी शेळी काढेल तशी किंमत होणार आहे ना.
अच्छा अच्छा बरोबर बरोबर
शेळी तर पंधरा हजारालाही मिळते, तो काही भाग नाही, पण मग शेळी तुम्ही जशी निवडाल त्याच्यावर किंमत होणार.
बरोबर तो भाग नाही. हम्म.
हे गिऱ्हाईकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे.
मित्रांनो
गिऱ्हाईकांना असं वाटतं की हे पंचवीस हजार किंमत सांगताय, ते वीस हजार सांगताय.
अच्छा अच्छा
हो, मग किमतीवर न जाता तुम्ही माल बघून मालावर डिपेंड राहा.
माल बरोबर. मित्रांनो जो माल तुम्हाला दाखवता, जी किंमत तुम्हाला सांगितलं ती वीस पंचवीस जी पण असेल ती सांगायची किंमत असते. तुम्ही जर दहाची पट्टी घेताय, पंधराची पट्टी घेताय, जेवढी तुम्ही पट्टी घेताय तर पट्टीनुसार तुम्हाला शेळ्या ह्या कमी करण्यात येतील, भाव कमी करण्यात येतील. तुम्ही कशी ही जी दावण बांधलेली आहे ही दावण सगळी पहिल्या वेताची दावण आहे. याच्यामधनं इथून ज्या शेळ्या या गाभणी आहेत ती एक शेळी पहिल्या वेतामध्ये जनलेली. आता तिची तिचीही कास तुम्हाला दाखवेल मी, पण त्या अगोदर ह्या गाभणी शेळींची कास बघा, म्हणजे यांची देखील कास तिच्यासारखी लागेल. पहिल्या अगोदर ह्या काशी बघून घ्या. अं, दाखवा जरा मित्रांनो. पहिल्या वेता शेळी असल्या कारणाने याचं जे माप आहे थोडं छोटं दिसेल इतर शेळीपेक्षा.
हे बघा,
हे बघा काशीवरनं अंदाज आला तुम्ही पहिल्या वेताची.
ही बघा इकडे ही ही पण पहिल्या होत्याची गड्डे छोटे छोटे पहिल्या होते मध्ये क्वालिटी हे देखील दुसऱ्या तिसऱ्यामध्ये मित्रांनो, ज्या तुम्हाला मी अगोदर शेळ्या दाखवल्या तशाच बनतील या देखील, फक्त तुमच्याकडे खाद्य चांगलं असलं पाहिजे.
आणि क्वालिटी बघा, पाठींना क्वालिटी कशी.
हे बघा बरोबर.
हे बघ, हे बघ.
आता ही बघा, ही थोडी जवळची आणि ही आता ही जी दाखवू थोडी लांबची दिसते.
हो,
तर मित्रांनो मागे पुढे मागे पुढे शेळ्या लागलेल्या असतात.
हे बघ आता.
बघा ही बघा मित्रांनो, ही एकदम जवळ आलेली.
हो,
आता ही बघा, ही पण पाटच आहे मित्रांनो.
हे पण जवळच आहे.
या संपूर्ण तुम्हाला पहिल्या होता दाखवलं मित्रांनो मी. काही काही लेट लागलेले आहेत, काही काही लवकर लागलेले आहेत, एवढाच फरक आहे. आणि आता ही जी तुम्हाला दाखवतो ही पहिल्या वेतामध्ये जनलेली शेळी.
हो,
आता हिची कास बघा तुम्ही, माप छोटं पण खाली गड्डा बघा तुम्ही कसा गड्डा दिसेल.
हे बघा, पहिल्याच वेताची.
हो, चार दात करते मित्रांनो.
अजून चार पूर्ण पण नाही ते.
जसं की तुम्हाला बोललो मी की दोन दात मध्ये लावता, चार दात मध्ये शेळी जनते.
हे बघा,
हे बघा, हिला दोन पिल्ले मित्रांनो. क्या बात आहे.
हे नॉर्मल पोझिशन आहे.
बरोबर,
आता काही ती तुंबून वगैरे आणलेलं नाही आपण शेतात आहे.
काहीच संबंध शेतामध्ये आपण मित्रांनो.
हा,
मित्रांनो आता हिची जशी कास पाहिली तसे या संपूर्ण शेळ्यांच्या कासी लागतील, हिच्यापेक्षा चांगल्या देखील लागतील ज्या काही मोठ्या शेळ्या त्यांच्यावाल्या. तर ही क्वालिटी मित्रांनो शेळींची जी तुम्हाला दाखवली. घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. घ्यायचा असेल तरच संपर्क साधा, फक्त विचारला म्हणे कॉल करू नका. तर खाली तुम्ही बघू शकता खायला गवत पण खाते शेळी. जशी मेंढी चरते तशी गवत असेल, चारा असेल, पाला असेल, निंबाचा पाला असेल. आता बघा तिकडे लास्टमध्ये शेळी बघा तुम्हाला दाखवतो, तिचे खायचे. हा सोडा, त्या बघा तिकडे आता तो निंबाचा झाड आहे बघा. मोठी शेळी असल्या कारणाने मित्रांनो जर पाला थोडा वरती जरी असला तरी ती तणकून म्हणजे वरती लटकून लटकून खाऊ शकते. चेहरापट्टी जो खायचा जाबडा तो मोठा असल्या कारणाने जी काळी कोळी असेल ती देखील मोडून खायची हिच्यामध्ये मित्रांनो तेवढी ताकद असते. शेळी ताकदीला खूप आहे, काटक शेळी आहे. पाऊस असो ऊन असो खूप मित्रांनो तिची कॅपॅसिटी दमदार आहे. आता ह्या वर्षी जे वातावरण होतं खूपच गरम आणि हीट होतं मित्रांनो ह्या वर्षी. त्या कारणाने मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल तर मोठमोठ्या म्हशी असतील, गायी असतील, त्या देखील मित्रांनो गरमीमुळे गाबडल्या असतील, उलटल्या असतील, दगावल्या असतील, तर तो कुठेतरी परिणाम आपल्याला सगळ्या जनावरांवरती बघायला भेटतो. पण शेळी वगैरे एक नंबर काटक आहे. शेळी वगैरेची क्वालिटी आणली तिथे एक जबरदस्त क्वालिटी आणली, तुम्ही बघू शकता. संपूर्ण शेळ्या मित्रांनो एका जागेवरती चरताय. या शेळींचं वैशिष्ट्य आता या शेळ्या जिथं उभ्या आहेत त्या साईडला तिकडे कपाशी पण असं नाही तर ते बाजूला ते बोरीचं काय असेल ते काट्याचं झाड तिथं खाता येते. जास्त शेळीमध्ये पळपळ कमी आहे, चारणाराचे पाय दुखणार नाही, कारण की एका जागेवरती चरणाऱ्या शेळ्या असतात त्या. जशी आपली
एक माणूस आरामात पन्नास शंभर शेळ्या चारू शकतो, काहीच टेन्शन नाही या शेळीला.
बरोबर बरोबर.
त्यांना फक्त खाद्य पोटभर खाऊ घातलं पाहिजे.
मित्रांनो, आता यांनी जरी तुम्हाला फोनवरती किंमत पंचवीस जरी सांगितली तर याचा अर्थ असा नाही की पंचवीस लाख तुम्ही आता जर त्यांनी तुम्हाला द्यायची किंमत सांगितली की आपल्याकडे ह्या किमतीने शेळ्या आहेत, तर मग तुम्ही इथं आल्यावर परत किंमत कमी करशाल, त्याच्यापेक्षा मध्ये काय करतात, किंमत तुम्हाला वाढीव सांगतात. तर सौद्यावरती किंमत ही कमी होईल. तुम्ही समोर या, तुम्ही शेळ्या घेता किती आहे, त्याच्यानंतर तुम्ही क्वालिटी कोणती करताय त्याच्यावर तुम्हाला किंमत मित्रांनो लागेल ती किंमत. कुठल्याही एका गोष्टीवर किंवा एका शब्दावर सौदा होत नाही. सौद्यासाठी मागे पुढं वसरावं लागतं, व्हावं लागतं, तेव्हा तो सौदा होतो. आता हे बघा, ह्या पहिल्या वेताच्या पाठी आहेत, जे तुम्हाला थोडं दाखवून राहून गेलं त्याच्यामध्ये. तर तुम्हाला तरी एक स्पेशली क्वालिटी कशी असते पहिल्या वेताची तुम्हाला दाखवतो. घ्या बरं एक एक थोडं.
हे बघा, कापड म्हणजे एकदम जोरात आहे एकदम.
हे बघा मित्रांनो, नवा कापड तुम्ही बघू शकता. चमक बघा, चेहरा पट्टी बघा, शिंगडी बघा, खाली कासी बघा, अंकाठा बघा मित्रांनो. एक नंबर क्वालिटी, एकदम घोड्याचं आणि हारणीचं बच्चवाणी मित्रांनो. तुम्हाला चमक बघायला भेटेल बघा तुम्ही, एक नंबर. ही पण बघा, या नवीन डिझाईनच्या कानं बघा मित्रांनो, जे कानं कापलेले आहेत तिघांचे एका घरचेच आहेत, तिघी एका घरचे आहे मित्रांनो.
हे बघा या नवीन डिझाईनच्या कान बघा कसे, म्हणजे जो शौकीन माणूस असतो ना तो जो तो देत. हो, एका घरचे आहेत ते सगळे.
आणि ती पहिली जी कवडीवाली दिसते, अरे यार फोन बी ऐन टाइमला. मित्रांनो, संतोष अण्णा आगोने यांची जी गाडी आली समजा तुम्हाला दाखवतोय. आता या गाडीमध्ये ही जी पिल्ले तुम्हाला बघायला भेटते याच्यावर तुम्हाला अंदाज लागेल की काही शेळ्या यांच्या इथं आल्यानंतर जनल्या, तर काही शेळ्या गाडीत जनलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही बच्चे पाहू शकता, सगळे बच्चे आता हे मागे मागे येत आहे, सगळे वल्ले बच्चे मित्रांनो. अजून काही शेळ्या मित्रांनो एकदम तोलावरच्या आहे आणि काही शेळ्या आता या दुधाच्या शेळ्या असतील, बच्चे देखील आहेत. जर तुम्हाला कोणाला बच्चे घ्यायचे तुम्ही बच्चे पण घेऊ शकतात. तुम्हाला शेळी बच्चे लावून घ्यायचे तुम्ही बच्चे लावून देखील शेळी घेऊ शकतात. हे बघा बच्चांची क्वालिटी बघा मित्रांनो, मोजून तीन तीन चार चार दिवसाचे बच्चे असतील बघा तुम्ही. दोन मध्ये इकडे दोन बच्चे आहे. हे बघा, हे सकाळी जनली का मित्रांनो?
ते सकाळचे. हो,
हे बघा, ही सकाळी जनली. किती जनल्या आहे बकऱ्या?
बकऱ्या दहा शेळ्या जनलेल्या आहे आपल्याकडे.
इथं आल्यावर जनल्या का,
हो, नाही नाही तिथून.
तिकडून जनल्या का?
हो, म्हणजे तीनशे पिल्ले डायरेक्ट आपण तीनशे जे पिल्ले तेच पिल्ले देऊ आपण त्या शेळीला.
हो बरोबर,
दहा शेळ्या आहे पूर्ण, एकसष्ट शेळ्या आहे आपल्या, एकसष्ट मधून दहा जनलेल्या आहेत.
दहा जनलेले आहे.
हो
ओके, मग सगळे ना दोन दोन बच्चे काय?
हो, दोन दोन पिल्ले सगळ्यांना.
क्या बात आहे मित्रांनो, म्हणजे वीस बच्चे असतील इथं आता हे. बाकी बघा माझ्याजवळ आहेत.
एकोणावीस पिल्ले आहे संपूर्ण.
हां हां,
एक एक पहिला रूपाठी होती, तिच्यामध्ये तिचा एकच पिल्लू आहे.
अच्छा अच्छा.
हे सर्व संपूर्ण एकोणावीस पिल्ले.
हे बघा मित्रांनो, कशी जवळ येत आहे.